S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. नाशिक मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि आपण वारंवार S P N news Nashik, आवाज नाशिकचा मार्फत होणाऱ्या मनपा निवडणुकीत इच्छुक उमेदवाराची प्रतिक्रिया जाणून घेत आहोत, त्यांच्या भूमिका जाणून घेत आहोत, त्यांचा अजेंडा काय आहे आणि त्यांनाच का म्हणून नगरसेवक जनतेने निवडून द्यावं, अशा कुठल्या सुविधा आतापर्यंत जनतेला मिळाल्या नाहीत की जे त्या येणाऱ्या महापालिका निवडणुकीत इच्छुक उमेदवार हा नगरसेवक झाल्यानंतर पूर्ण करेल, अशा प्रत्येकाच्या प्रतिक्रिया आपण वारंवार जाणून घेत आहोत. आपण सर्व प्रभागातील उमेद इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती बघितलेल्या आहेत, परंतु आज असा प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये आपण आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता की सह्याद्री शिवस्वराज्य संस्था हे एक कार्यालय आहे. हे कार्यालय ज्या व्यक्तीचं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे श्री संदीप नरहरी तांबे, संस्थापक अध्यक्ष आहे. सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेचं काम हे अवघ्या संपूर्ण महाराष्ट्रात सर्व प्रचलित आहे, परंतु प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अनेक समस्या अनेक समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतं. सर्वात महत्त्वाची समस्या या ठिकाणी जी आहे ती पाण्याची समस्या. अनेक दिवसांपासून नागरिकांना या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे. तो संघर्ष, त्या संघर्षासाठी वारंवार आवाज उचललेले संदीप नरहरी तांबे येणाऱ्या मनपा निवडणुकीत इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांचा अजेंडा असणार आहे, कशा प्रकारे ते उमेदवारी करणार आहे आणि भूमिका काय असणार आहे त्यांची येणाऱ्या महापालिका निवडणुकीत, त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत बघत राहा S P news Nashik, आवाज नाशिकचा. आता आपण श्री संदीप नरहरी तांबे यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे येणारी मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि प्रत्येकाला आधार देणारं नाव असं संदीप नरहरी तांबे असं तुमची ख्याती झालेली आहे संपूर्ण प्रभागात. आणि पाण्यासाठी निश्चितच धावणारं जे व्यक्तिमत्व आहे, पाण्यासाठी संघर्ष म्हणजे त्या व्यक्तीचं नाव खूप मोठं असतं असं इतिहास सांगतो आहे. कारण तथागत भगवान गौतम बुद्धांचा संघर्ष देखील पाण्यावरनं होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष देखील पाण्यावरनं होता आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष देखील पाण्यावरनं होता आणि त्यात संदीप नरहरी तांबे यांचा देखील संघर्ष प्रभाग सव्वीस मध्ये सर्व नाशिक मनपा सभागृह जाणतं की त्यांचा संघर्ष देखील हा पाण्यावरनं आहे. अनेक वेळा मनपा अधिकाऱ्यांना आपण धारेवर धरलं आहे आणि येणाऱ्या मनपा निवडणुकीत संदीप तांबे हे उमेदवारी करतात. आपण स्वतः उमेदवारी करत आहात. आपण या महापालिका निवडणुकीकडे कशा अंगाने बघता आणि काय आपला या ठिकाणी अजेंडा असेल, काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सर्वच घटकातील प्रत्येक समस्यांसाठी सामाजिक का कामामध्ये कायम अग्रेसर राहिलेलो आहोत. परंतु हे सर्व कामं करत असताना एक लोकप्रतिनिधित्व पाहिजे असं आमच्या जनसामान्य सर्व नागरिकांचं आणि मित्रपरिवाराचं, आमच्या हितचिंतकांचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही या निवडणुकीला आता सामोरं जाणार आहोत.
निवडणुकीला सामोरं जायचं म्हणजे आम्हाला कुठली प्रतिष्ठा नाव लागतं यासाठी नाही, परंतु या जनसामान्यांच्या ज्या समस्या आहे या सोडवण्यासाठी सामाजिक कार्य करत असताना त्याला राजकारणाची जोड लागते. यासाठी आम्हाला त्या महापालिकेच्या सभागृहात जाऊन या जनसामान्यांचे प्रश्न सोडवायचे, कारण आमचा हा चुंचाळे परिसराचा जो भाग आहे, पूर्ण शहरातील प्रभाग क्रमांक सव्वीस हा सगळ्यात मागासलेला राहिलेला आहे विकासाच्या दृष्टीने. पाण्याची समस्या आहे तशीच आहे, रेशनचा समस्या असेल, लाईटीची असेल, रस्त्यांची असेल, बाकीचं तर मूलभूत गरजा तर बाजूलाच राहू द्या, परंतु इतक्या महत्वाच्या समस्या या आहे या प्रशासनाकडून कायम जाणून बुजून दुर्लक्षित करण्यात आलेलं आहे. येथील जे काही लोकप्रतिनिधी होते यांनी पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी कामं न केल्यामुळं हा परिसर दुर्लक्षित राहिला आणि आमच्या जनसामान्य जनतेने लाखो रुपये देऊन कर्ज काढून जे घरं घेतलेले आज त्यांचा त्या उपभोग घेताना त्यांना त्यांच्या खूप समस्यांना सामोरं जावं लागतंय. पाण्याची समस्या इतकी गंभीर आहे का इथं तीन तीन चार चार दिवस आठ दिवस पाणी येत नाही. आणि हा नाशिक शहर हे आजूबाजूला सगळं धरणांनी वेढलेलं शहर आहे. गंगापूर धरणात मुबलक पाणी साठा आहे, मुकणे धरणात मुबलक पाणी साठा असताना या ठिकाणी पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा केला जात नाही. इथल्या माय भगिनी अक्षरशः एक एक हांड्यासाठी दिवसभर वन वन फिरत फिरताय. ही परिस्थिती इथल्या आमच्या प्रभागातील नागरिकांनी ओढत असेल तर या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी माझी पुढील उमेदवारी असणार आहे. ही उमेदवारी कुठल्याही नावासाठी नाही, जनतेच्या कामासाठी असणार आहे.
उमेदवारी नावासाठी नाही, जनतेच्या कामासाठी असणार आहे. परंतु तुमच्याकडे आता कुठलंही राजकीय पद नसताना, कुठलंही नगरसेवक पद नसताना इतक्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय हा तुमच्या भोवती गोळा होतो, याच्या मागचं काय कारण आहे?
आजपर्यंतचा जे म्हणजे गलेगट्ट राजकारणी त्यांनी सामान्य जनतेला काही बदनाम केलेलं आहे. सामान्य जनता ही इतकी प्रामाणिक असते, परंतु यांनी राजकारणात सामान्य जनतेला इतकं बदनाम केलं की जनता विकल्या जाते, जनतेला दारू मटण बाटल्या दिल्या तर मतदान करते, परंतु असं काही नाहीये. मी रोज सामान्य जनतेतच वावरतोय. ही जनता खरंच प्रामाणिक आहे. आज इथं सगळे सुशिक्षित आणि चांगल्या घरांमधले नागरिक या ठिकाणी उभे का तुम्ही एक प्रामाणिक काम करतोय, मला एक मोरल सपोर्ट भेटावा, एक आधार भेटावा, यासाठी ते काही माझ्या कार्यामध्ये सहभागी असतात. स्वतःच कुठलाही माझ्याकडून कधी एक रुपया घेत नाही, चहा सुद्धा पित नाही. असे हे सगळे सामान्य लोक सहभागी होत असेल तर निवडणुका पैशावरच होता, हे दादांड खोटं एकदम.
निश्चितच ही चपराक आहे, ज्यानेही अशा गोष्टी ज्याने वक्तव्य आहे की निवडणूक ही पैशांवरती होते, त्या व्यक्तीसाठी जिवंत उदाहरण संदीप तांबेंमागे उभे असलेले माझ्या पाठीमागे बघू शकता की इतके सारे लोक संदीप तांबेंसोबत उभे आहे. ही निश्चितच एक चक्रा चपराक आहे, ज्या व्यक्तीनेही हे थोतांड असं निर्माण केलेलं आहे की निवडणूक फक्त पैशावाल्याचीच असते, निवडणूक ही पैशाने विकत मतदान घेता येऊ शकतं, अशा गोष्टीला या ठिकाणी फाटा दिलेला आहे. परंतु येणारी महापालिका निवडणूक आता बघितलं तर तत्कालीन नगरसेवकांनी चांगले कामं केले की नाही ते जनता ठरवेल, परंतु आपण उमेदवारी जी करता आहात त्या कुठल्या पक्षाला आपली मान्यता असेल, आपण काय सांगता?
आम्ही तर आता आमच्या स्वतःच्या स- सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या व्यासपीठावरूनच सर्व कामं करतोय, जनतेच्या समस्या सोडवतोय आणि पुढे राजकीय समीकरण कसे घडतील, काय घडतील आज मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु आम्ही नक्कीच या जनतेच्या समस्या सोडव सोडवण्यासाठी या सभागृहात या जनतेचा आवाज मांडण्यासाठी ही निवडणूक लढवणार आहे आणि या सर्वांच्या साथीने, या सर्वांच्या ताकदीवरती त्या ठिकाणी ते मला नक्की पोहोचवणार आहे असा मला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं मी त्या कुठल्याही राजकीय समीकरणांचा अजून कुठला विचार केला नाही. आमचा आम्ही जनतेसाठी केलेल्या प्रामाणिक कामावर विश्वास आहे आणि त्या प्रामाणिक जनतेचा पण आमच्यावर तेवढाच विश्वास आहे. त्यामुळे जनतेचं आणि आमचं जे गठबंधन आहे ते आम्हाला सभागृहात गेल्याशिवाय कोणी रोखणार नाहीये. त्यामुळे त्या राजकीय समीकरणांचा आम्ही कुठलाही अजून अभ्यास केलेला नाही.
अं, राजकीय तुमचं गठबंधन आहे, जनतेसोबत गठबंधन आहे, परंतु मग याच जनतेला तुम्ही एस पी एन न्यूज नाशिक मार्फत काय आवाहन कराल?
मी एस पी एन न्यूजचे सर्वप्रथम आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची आज तुम्ही भूमिका ऐकून घेताय आणि ती जनतेसमोर मांडताय. माझं सर्व स्तरातील सर्व घटकातील जनतेला एवढंच चांगलं आहे की कुठलाही पक्ष असो, कुठली जात, धर्म किंवा झेंडा, प्रांत न बघता आपण या ज्या निवडणुका असतात सर्वच, मग त्या नगर परिषदेच्या असो, महापालिकेच्या असो, जिल्हा परिषदेचा असो, विधानसभेचा असो, त्या सभागृहामध्ये जर आपण चांगला काम करणारा, ज्याची खरंच प्रामाणिक इच्छा आहे, जनतेची नाव जोडलेली आहे, चांगलं काम करायची इच्छा आहे, अशा सामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही जर मतदानाच्या स्वरूपातून न्याय दिला तर ते कार्यकर्ते त्या ठिकाणी तुमचे प्रामाणिकपणे बाजू मांडून त्यांच्या राजकीय शक्ती जी अशी इच्छाशक्ती ती चांगली असती, समाजाच्या बाबतीत त्यांची भावना चांगली असती, त्यामुळे त्या समाजाच्या चांगल्या भावनांचा आदर करून त्या ठिकाणी नक्की चांगलं काम प्रामाणिक करायचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे सामान्य जनतेतला कार्यकर्ता सभागृहात पाठवा.
अं, निश्चितच हीच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, जी बळकट लोकशाही, राजा हा मताच्या पेटीतून तयार होणार ना की राणीच्या पोटातून. निश्चितच अ, खूप चांगलं वाटलं संदीपजी तांबे आपल्यासोबत बोलून. आपण अ, पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन सोहेल खानसह. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.